नमस्कार, रेश्मा किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज बाहेरून क्रिस्पी आणि आतून खुसखुशीत असे मेदूवडे बनवणार आहे. अशा पद्धतीने बनवले तर एकदम अगदी हलके फुलके तयार होतात. चला तर मग लगेचच आपण बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी 2 वाटी उडीद डाळ, 2 चमचे हरभरा डाळ, अर्धा चमचा मेथीचे दाणे घ्यावे. मग एका भांड्यात काढावे. त्यानंतर स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. भरपूर पाणी घालून रात्रभर भिजत ठेवावे. सकाळी उठून त्यातलं पाणी सर्व काढून घ्यावे आणि निथाळ किंवा चाळणीत पण काढून ठेवू शकता तुम्ही. पाणी निथळल्यावरती मिक्सरचं भांडं घेऊन त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घ्यावी. हिरव्या मिरचीचे तुकडे, अद्रकचे तुकडे टाकून वाटून घ्यावे. पाणी न घालता वाटावे. लागल तसं पाणी म्हणजे 2-3 चमचे तुम्ही टाकू शकता त्यामध्ये पाणी. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. थोडं थोडं करून सर्व डाळ वाटून घ्यावी. मीठ लगेच घालायचं नाही. पूर्ण सगळं वाटून झाल्यावरती आपण मीठ टाकणार आहोत. मीठ लगेच नाही टाकायचं, ज्यावेळेस आपल्याला बनवायचे त्यावेळेस मीठ टाकायचं. मिठाने काय होतं माहिती आहे, लवकर पीठ आंबतं. गॅसवर कढई तापायला ठेवावी. तेल आपल्याला जितकं लागतं तितकंच तेल घ्यावं, कारण त्याचा वापर परत करायला मला तरी आवडत नाही. चला तर मग आपण पीठ वडे करायच्या अगोदर मीठ टाकूया आणि चांगलं फेटून घेऊया. फेटताना तुम्ही काट्या चमच्याचाही वापर करू शकता किंवा वडे बनवण्यासाठी मी 3 वस्तूंचा वापर करणार आहे. तर बघा तर मग मी कसे बनवते ते. चला तर मग आपण सुरुवात करूया. एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, हात पूर्ण ओला करून घ्यायचा आणि हातावर वडे करून घेणार आहे मी. त्यानंतर एक चमचा घेतलेला आहे. चमचा स्वच्छ पाण्याने धुवून आणि त्याला पाणी लावून घ्यायचं आणि एकदम व्यवस्थित शेप करून त्याचा गोल आकार आपण चमच्यावर पण करू शकतो त्याचे वडे. अशा पद्धतीने आपण 2-3 वस्तूंचा वापर किंवा अजून पण खूप वस्तू वापरू शकतो आपण करताना. मी वाटी घेतलेली आहे, वाटीला पण पाणी लावलेलं आहे. खूप छान वडे होतात, एकदम आकार खूप छान येतो वड्यांचा. आणि वडे तळताना मंद गॅसवरती म्हणजे एकदम नाहीत. एकदम मध्यम गॅसवरती आपण फ्राय करणार आहोत, जेणेकरून ते आतून पण शिजले पाहिजेत, नाहीतर बाहेरून खूप लाल होतात आणि आतून कच्चे राहतात. म्हणून मीडियम गॅसवरती वडे तळायचे आहेत. वडा सोडताना एकदम अलगद पद्धतीने वडा सोडावा. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या वस्तूंचा वापर करून वडे करू शकता. अशा पद्धतीने सर्व वडे फ्राय करून घ्या. किती छान कलर आलेला आहे बघा वड्यांचा. आणि तुम्हाला जर अशी पद्धत माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायचं. बाय. चटणीबरोबर सर्व करायचं. बाय.